गाव शिवपांढर काळी शिवार माती, याच काळ्या भुईवरती प्रेम करणाऱ्या असंख्य मायबाप पोशिंद्यांना प्रथमतः नमस्कार. होतो विजय गड्या तुझाही, जिंकण्याचा नाद पाहिजे बस. मनामध्ये इच्छाशक्ती प्रबळ असेल ना तर कुठलीही गोष्ट मिळवता येते. खरं तर बैलगाडा शर्यत क्षेत्र सुरू झालं आणि अनेक सर्वसामान्य शेतकऱ्यांना सुखाचे दिवस आले. अनेक नंदींचे जीव वाचले. कत्तलखान्यात जाणाऱ्या त्या नंदींच्या आयुष्याचा प्रवास थांबला आणि महाराष्ट्राला प्रत्येक मैदानात एक नवा चेहरा मिळू लागला. खरं तर महाराष्ट्रामध्ये पुसेगाव, पेडगाव, कोरेगाव अशी मानाची मैदानं संबोधली जातात आणि या मैदानात नवा चेहरा उजेडात येतो तो खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा एक शिलेदार म्हणून ओळखला जातो. महाराष्ट्राच्या गळ्यातला ताईत म्हणून तो घडला जातो. काल 2 मे 2025 कोरेगाव या ठिकाणी 81 वर्षाची परंपरा लाभलेलं कोरेगावचं हिंद केसरी मैदान पार पडलं. 81 वर्षांची परंपरा आणि योगायोग 81 गट पळाले, 9 सेमी पार पडले, परंतु थोडासा काही कारणास्तव अंधार झाला आणि मी म्हणेल खरं तर यावर्षी आयोजनात कुठंतरी दिसउन्नीस झालं आणि त्याचा फायनल आज 11:30 वाजता म्हणजे 3 मे 2025 रोजी पार पडला. आणि हा फायनल झाल्यानंतर महाराष्ट्राला दोन चेहरे नवीन मिळाले. काल एक मी व्हिडिओ टाकला होता आणि असं सांगितलं होतं की ज्यावेळेस पारंपरिक जुनं मानाचं मैदान असतं त्या मानाच्या मैदानात नवे चेहरे उजेडात आलेच पाहिजेत, परंतु त्याचा शिलेदार, त्याचा मानकरी, तो हिंद केसरी किताब त्या बैलाला मिळाला पाहिजे. त्या बैलाचा त्याग आहे, त्या बैलाचं कष्ट आहेत. कष्ट तर प्रत्येकच नंदींचं असतात, कष्ट तर प्रत्येक बैलगाडा मालक घेत असतो, परंतु जो बैल नावातला असतो त्या बैलामुळे त्या मैदानाची उंची देखील वाढत असते असं मला वाटतं. आणि म्हणून मोठ्या मैदानाचा मानकरी हा मोठा असला पाहिजे, परंतु असो हरकत नाही. महाराष्ट्राला आज दोन नवे चेहरे मिळाले. त्यात एक म्हणजे धामणेरकरांचा स्वराज 855 आणि दुसरा चेहरा म्हणजे चचेगावकरांचा जलवा. खरं तर चचेगावकरांचा जलवा हे घरच्याच गाईचं वासरू आहे आणि दुसरं म्हणजे स्वराज 855 धामणेरकरांचा तो नंदी छोट्याशा किमतीला विकत घेतलेला वासरू इथपर्यंत जाऊन पोहोचतं. असाध्य ते साध्य करुणी सायास तुका म्हणे. जगद्गुरु संत तुकोबाराय म्हणतात, जर मनामध्ये इच्छाशक्ती प्रबळ असेल ना तर तुम्ही कुठल्याही यशापर्यंत जाऊन पोहोचू शकता. आणि हे फक्त बैलगाडा शर्यत क्षेत्रात नाही तर तुम्ही आयुष्याच्या कुठल्याही पटावरती जाऊन पोहोचू शकता जर मनामध्ये इच्छाशक्ती असेल आणि तुमचं कष्ट अपार असतील तर. खरं तर दुसरा क्रमांक मानगरकरांचा वादळ आणि 81 81 रायफल या बैलांना देण्यात आला. तिसरा क्रमांक बिंजोडचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख तो मथुर आणि राजा या बैलांना देण्यात आला. सर्वच नंदींना खूप खूप शुभेच्छा. सर्वच विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं, सर्वच नंदींचं खूप खूप अभिनंदन. अशीच मैदानं होत राहू, या महाराष्ट्राला एक नवनवा चेहरा मिळो आणि शेतकऱ्यांना सुखाचं म्हणजे दिवस येवोत, इडापिडा टळो आणि बळीराजाचं राज्य येवो. भेटूयात अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.